नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, कधी कधी आपल्याला भाजीला काय बनवायचं हे सुचत नाही, त्यासाठी मी तुमच्याबरोबर एक छानशी अशी भाजी शेअर करणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचन मधल्या रेसिपीज पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकता. चला मग आता आपण वेळ कशाला घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथं आज आपण dal tadka बनवत आहोत. त्यासाठी मी तिन्ही प्रकारच्या डाळी घेतलेली आहेत. इथं मी मूग, हरभरा डाळ आणि तूर डाळ वापरलेली आहे. प्रत्येकी मी अर्धी अर्धी वाटी तिन्ही पण डाळी घेतलेली आहेत. तर या डाळी आता आपल्याला स्वच्छ करून घ्यायच्या आहेत आणि नंतर एक दोन पाण्यानं धुवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडं जे भांडं अवेलेबल आहे ते घेतलं तरी चालेल. इथं मी एक छोटी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये तिन्ही पण डाळी अगोदर स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि नंतर यामध्ये एक दोन पाण्यानं परत एकदा धुवून घेतलेले आहेत. या पद्धतीनं डाळी धुवून घेतल्यामुळे त्यातली जी धूळ असते ती पूर्ण साईडला निघते आणि व्यवस्थित अशी डाळ स्वच्छ होते. तर इथे मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये पूर्ण या धुवून घेतलेल्या डाळी टाकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर नुसती मुगाची किंवा मग नुसती तूर डाळीची dal tadka आवडत असेल तर तुम्ही नुसती एक डाळ वापरली तरी चालेल. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तिन्ही डाळीचा dal tadka बनवल्यानंतर खाण्यासाठी अतिशय चविष्ट मस्त असा लागतो. आता इथं मी मीडियम साईजच्या गॅसवरती याच्या आपण तीन शिट्ट्या घेणार आहोत कुकरच्या. तुम्ही जर हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या घेतल्या तरी चालतील. आता या पद्धतीनं इथं बघा तीन आपल्या पूर्ण शिट्ट्या आपण कुकरच्या घेतलेल्या आहेत आणि मौसूद अशी आपली डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे. आता आपल्याला तयारी करायची आहे फोडणीची. त्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता खमंग अशी याची जिरी मोहरीची मी फोडणी याला देऊन घेतलेली आहे, त्यामुळे दाल तडक्याची चव आणखीन वाढते. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. इतर भाज्यांपेक्षा दाल तडक्यामध्ये कांदा वापरत असताना अगदी बारीक चिरून घ्यायचा, त्यामुळे चव तर नक्कीच म्हणजे छान लागते, पण तो डाळीमध्ये पूर्ण एकजीव होतो. तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेला एक वाटी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मौसूद असा परतून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटो तुम्हाला जर मौसूद आणि लवकर परतून घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची टिप्स, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. त्यामुळे लवकर असा कांदा परतला जातो आणि टोमॅटोसुद्धा अगदी मौसूद असा शिजला जातो. यामध्ये अद्रक, लसण, खोबरं आणि कोथिंबीरचं जाडसर अशी मी भरड बनवून घेतलेली आहे आणि तीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. ही भरड यामध्ये टाकल्यामुळे दाल तडक्याची चव आणखीन वाढते आणि खाण्यासाठी खमंग चविष्ट असा dal tadka लागतो. आता हे सुद्धा वाटण आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित कांदा आणि टोमॅटोसोबत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बेसिक आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. रेग्युलर म्हणजे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि यामध्ये पाव चमचा आपण सुहाणा मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा आपल्याला हे सगळे मसाले अगदी मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मसाले हे नेहमी परतत असताना अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीची चव तर वाढतेच, पण मसालेसुद्धा व्यवस्थित त्या भाजीमध्ये किंवा जो आपला कांदा टोमॅटो असतो त्यामध्ये पूर्ण एकजीव होतात. आता आपले मसाले पूर्ण परतून झाल्यानंतर जे आपण शिजवून घेतलेली तिन्ही पण डाळी होत्या त्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकताय शिजवतानाच यामध्ये आपण हळद टाकली होती, त्यामुळे कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमची डाळ कितपत म्हणजे आहे किंवा तुम्हाला dal tadka हा कितीपत पातळसर किंवा दाटसर ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही याची पा मध्ये पाणी ॲड करू शकताय. Dal tadka हा थोडासा दाटसरच असतो, म्हणजे जास्त वरणासारखा पातळ पण नसतो, त्यामुळे थोडंसंच पाणी यामध्ये जेमतेम टाकून घ्या. आता याला आपल्याला एक हलकीशी उकळी घ्यायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण सुरुवातीला म्हणजे डाळ शिजवून घेताना सुद्धा यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं. आता मस्त अशी आपली याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी तेल गरम करून घेतलं, जिरी मोहरी टाकून घेतलेली आहे, बेडगी लाल मिरची पावडर एक चमचा टाकून घेतलेली आहे. यामध्येच एक पाच सहा लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा हा तडका आपण याला देऊन घेतलेला आहे. हा तडका दिल्यामुळे कलर तर अतिशय छान येतोच, भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळं काय होतं तो पदार्थ तर खाण्यासाठी छान लागतोच, पण दिसताना सुद्धा अतिशय असा छान दिसतो. आता इथं तयार झालेला dal tadka मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. हा तुम्ही राईस म्हणा, नान, तंदूर, भाकरी, चपाती कशासोबतही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवीन आणि हटके recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.